नमस्कार, मी पत्रकार सचिन बांद्रे चंद्र. भाई, इधर क्यों लगाया है ये? क्यों लगाया इधर रास्ते पे? अलाउड है क्या ये? मालूम है तुमको नहीं लगाने का रहता है, फिर क्यों लगाया? उठा सब, उठा, फटाफट उठा. बघा रस्त्यावर कशा प्रकारे धंदा लावलाय. कधी ऍक्सिडेंट झाला, काचेवर पडला, काय झालं, काय करू, कोण जिम्मेदार? उठा उठा उठा. रास्ता क्लीन चाहिए हम लोग को, गाड़ी के लिए, पब्लिक को जाने आने के लिए रास्ता है, तुम लोग का धंधा लगाने के लिए रास्ता नहीं है. ये पूरा सामान लेके आएंगे, पूरा गाड़ी बीच में रखेंगे. रस्ता धंदा लावण्यासाठी नाही आहे, रस्ता जो आहे पब्लिकसाठी आहे, चालण्यासाठी आहे, पब्लिकला चालण्यासाठी, गाड्यांना जाण्यासाठी आहे. कृपया इथे लक्ष द्यावे. आणि रस्त्यावर धंदा लावायचा नाही कधी, कारण अशा प्रकारे रस्ते अडवून नंतर मग त्या जागा विकल्या जातात इतर धंद्यावाल्यांना, त्यांची कमाई असते. मग अशा प्रकारे काच लावून आणून ठेवले, कोण पडला, ऍक्सिडेंट झाला, लागली काच, काय करणार? आणि जर हे सगळं फुटलं इथे, हे काचेचं इथे फुटलं तर इथेच टाकून जाणार आहे काच. त्यांच्यातून काय नुकसान झालं ना, काच इथेच टाकून जाणार, मग कोणाच्या पायात भरेल. आता नवरात्रीचे दिवस आहेत, बिना चप्पल लोक फिरतात. काढायला लावला त्याला, नाही बंद करतो, बंद बंद करतो, बंद करतोय, त्या रस्त्यावर लावायला देत नाही. ते माहीत नाही, पण त्याला बंद करायला लावलं मी. हा, कारण काय रस्त्यावर बरोबर नाही ना. बरोबर. तुम्ही याच्याकडून फिश टँक मधून घ्या ना दुकानातून, हे या महाग येणार आहे बाबा.
आणि कोणी कोणत्या प्रकारे रस्त्यावर धंदा लावू नये, एक विनंती करतो सर्वांना. हा रस्ता चालण्यासाठी आहे आणि वाहनांसाठी आहे, धंदे लावण्यासाठी रस्ता नाही आहे. त्यासाठी तुम्ही दुकानं घ्या, गाले घ्या, भाडं भरा, लाईट बिल भरा, इतर लोक करतात तसं. रस्त्यावर लोकांना तकलीफ कशाला द्यायची, कारण दुसऱ्यांचा ॲक्सिडेंट होऊ शकतो याच्यामुळे. त्याचा धंदा वाचवता वाचवता त्याची जरा दखल घ्यावी सगळ्यांनीच. बघा आता ही मोठी गाडी आली आणि याचा धंदा. आणि ज्यावेळेस बाजार असतो ना त्यावेळेस तुम्ही या धंदेवाल्यांना, आम्ही तुम्हाला मनाई नाही करत बाजाराच्या दिवशी धंदा भरवा, आमची काही मनाई नाही आहे. पण ज्या दिवशी तुमचं काहीच नसतं विनाकारण धंदे लावू नका आणि बाजाराच्या दिवशी मार्केटच्या टायमालाच धंदे भरवा. पाच मिनिटाच्या आतमध्ये धंदा उचलला त्याचा. धन्यवाद. और जब भी बाजार रहता है ना तभी लगा, बाजार रहता है तो बाजार में लगाने का, अभी कभी लगाने का नहीं, ठीक है ठीक है।
सर ये बताओ,
तर धन्यवाद सचिन सुभाष राणे जितेंद्र, धन्यवाद. ठीक है.
ये बताओ इधर लगा सकता हूँ?
किधर भी मत लगा, इधर रोड पे लगाने का नहीं. तुम लोग का जो भी बाजार रहता है ना, बाजार आठवड्याचा बाजार असतो माहिती है, हफ्ते का बाजार रहता है तभी लगा सकते है तुम, लेकिन इधर रोड पे नहीं लगाने का, वो बाजार में लगाने का.
इधर भी नहीं।
इधर भी मत लगा, बाजार के टाइम ही लगाने का तुम लोग को. इधर बाकी दिन अलाउड ही नहीं तुम लोग को, रूल है.
आज बाजार किधर रहेगा मंगलवार को? उधर जाके लगा. चल, पता करने का बाजार कौन सा दिन किधर रहता है, कौन से एरिया में रहता है, उधर जाके लगाने का. कभी भी किधर रोड पे नहीं लगाने का. बड़ा बड़ा गाड़ी आता है इधर, पब्लिक भी को लगेगा किधर कांच वाच गिरेगा बिरेगा तो. तो बारिश का सीजन है, स्लिप हो जाएगा, बाइक वाला लगेगा, कांच लगेगा, कौन जिम्मेदार, मर जाएगा तो. ठीक है, चलो धन्यवाद.